नमस्कार, मी सौ अंजली ज्ञानेश्वर सासवडे. पांडुरंगाची दृष्ट कशी काढली जाते ती मी तुम्हाला आज म्हणून दाखवते. कुरुळे जावळ मस्तकी शोभती, शिरा त्याचा तुरा शोभे त्यावरती, कस्तुरीचा टिळा शोभे लल्लाटी, पिवळा पितांबर नेसला कसून, पिवळा पितांबर नेसला कसून, लोण उतरा गे सावळ्यावरून, लोण उतरा गे माधवावरून, लोण उतरा गे केशवावरून. दंतपंक्ती पुढे हिरकण्या झळकती, सरळ नासिका भुवया चंद्रज्योती, सखा श्यामवर्ण रुक्मिणीचा पती, सखा श्यामवर्ण रुक्मिणीचा पती, लोण उतरा गे सावळ्यावरून, लोण उतरा गे माधवावरून, लोण उतरा गे केशवावरून. जळो माझी दृष्ट कोठे झाली याला, कोण्या चांडाळाने बाई खोडी केली, कोण्या पापियाने बाई खोडी केली, सख्या राघवाची मूर्ती कोमावली, जानकी जीवन करीते नमन, जानकी जीवन करीते नमन, नाशिवंत देह टाका हो वाळून, नाशिवंत देह टाका हो वाळून, लोण उतरा गे सावळ्यावरून, न उतरा गे माधवावरून, लोण उतरा गे केशवावरून. गोपाळ कृष्ण भगवान की जय.